मध्यरात्री भर रस्त्यात तडीपार गुंडाचा वाढदिवस साजरा करण्यासाठी बेकायदेशीर जमाव जमवून वाहतुकीचा रस्ता अडवून गोंधळ घातल्याप्रकरणी तडीपार गुंडासह 13 जणांना अटक करण्यात आली, तर 3 जण अंधाराचा फायदा घेऊन फरार झाले आहेत. सदर प्रकार गुरुवारी 18 डिसेंबर रोजी मध्यरात्री उघडकीस आला आहे. लोणी काळभोर पोलिसांनी अवघ्या काही तासांच्या आत 13 जणांना अटक केली. या प्रकरणी तडीपार गुंड राज रवींद्र पवार, नटराज शिवाजी कदम, प्रेम तानाजी गायकवाड सर्व राहणार गुजरवस्ती, कवडीपाट टोल नाका, कदमवाक वस्ती, तालुका हवेली, जिल्हा पुणे यांच्या समवेत प्रवीण लक्ष्मण नाझीरकर वयवर्ष 21, ओम गणेश चव्हाण वयवर्ष 20, हर्षद नारायण चव्हाण वयवर्ष 21, आदित्य दादा गायकवाड वयवर्ष 19, अनिल मानसिंग होमने वयवर्ष 30, हर्षल शंकर जगताप वयवर्ष 19, अनिकेत महेश जांभळे वयवर्ष 23, सनी जयवंत भोसले वयवर्ष 19, सौरभ संतोष मस्के वयवर्ष 19, अभिषेक महेश जांभळे वयवर्ष 25, महेश संपत नाझीरकर वयवर्ष 19, कृष्णा सुरेश आरन वयवर्ष 19, सर्व राहणार जेजुरी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे आणि सुदाम गुलाब चव्हाण वयवर्ष 19, राहणार वासुली फाटा, म्हाळुंगे चाकण, तालुका खेड, जिल्हा पुणे यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. नंतर काही वेळातच अटक करण्यात आली आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार राज पवार हा लोणी काळभोर पोलीस ठाण्याच्या रेकॉर्डवरील अट्टल गुन्हेगार आहे. त्याच्यावर अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. त्याच्या गुन्हेगारी प्रवृत्तीमुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला होता. त्यामुळे त्याला पुणे शहर, पिंपरी चिंचवड आयुक्तालय आणि पुणे जिल्ह्यातून 2 वर्षांसाठी तडीपार करण्यात आले होते. गुरुवारी राज पवार याचा वाढदिवस होता. वाढदिवस साजरा करण्यासाठी त्याचे अनेक तरुण मित्र कदमवाक वस्ती येथे आले होते. पवार आणि जमलेल्या त्याच्या मित्रांनी यावेळी बेकायदेशीर जमाव जमवून मध्यरात्री वाहतुकीचा रस्ता अडवला आणि मोठ्या प्रमाणात गोंधळ घातला. तसेच राज पवार याचा जयघोष करीत हत्यार हवेत भिरकावून परिसरात दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला. यावेळी परिसरातील नागरिक भयभीत झाले होते. सदर प्रकार लोणी काळभोर पोलिसांना कळताच ते तत्काळ घटनास्थळी दाखल झाले आणि 13 जणांना ताब्यात घेतले. यावेळी 3 जण अंधाराचा फायदा घेऊन फरार झाले आहेत. लोणी काळभोर पोलीस ठाण्यात 16 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 13 जणांना अटक करण्यात आली आहे. तर फरार झालेल्या आरोपींना पकडण्यासाठी लोणी काळभोर पोलिसांची पथके रवाना करण्यात आली आहे. रॉयल मीडिया न्यूज साठी दिनेश कदम, लोणी काळभोर.
रॉयल GPS, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. GPSचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील 90 दिवसांचा डेटा चेक करता येतो. GPSवर 12 महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. GPSच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये CCTV कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा.
अधिक माहितीसाठी संपर्क महेश भंडारे, 9096757544, Ganesh Dhabekar, 7775897073.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.